आई सोशल फाउंडेशन आणि vedchintan marketing private limited यांच्या संयुक्त विद्यमानाने जे सशक्त नारी अभियान चालू आहे, त्या अंतर्गत आज आपण आर्वी या गावामध्ये, तालुका कोरेगाव आणि जिल्हा सातारा या ठिकाणी सुप्रिया गायकवाड या मॅडमकडे आलेलो आहोत. आणि एक महिन्यापूर्वी आपण त्यांच्याशी संपर्क साधला होता. आमचे झोनल ऑफिसर आहेत मोरे साहेब, संजय मोरे साहेब आणि प्रतीक्षा मोरे मॅडम यांच्या माध्यमातून आम्ही त्यांचा संपर्क साधला आणि त्यांना सुपर हर्ब ज्यूस हे आपण वापरण्यासाठी दिलं होतं. तर आपण त्यांच्या तोंडातूनच ऐकूयात की त्यांना या सुपर हर्ब ज्यूसचा कसा रिझल्ट आला, त्यांना काय फरक पडला, त्यांना पूर्वी काय त्रास होत होता. तर मी त्यांना प्रथम मॅडम, तुमचं नाव सांगा.
सुप्रिया दत्तात्रय गायकवाड.
गाव कुठलं आपलं?
आरवी.
बर. सुपर हर्ब ज्यूस वापरण्यापूर्वी आपल्याला काय त्रास होत होता?
असं धाप लागत होती आणि वजन जास्त होतं, असं कंटाळ्याचा, असं झोप यायची, सारखं हातापायात असं मुंग्या यायच्या, असं कमी आलं त्या. झोप कमी आली या आणि वजन कमी झाले.
म्हणजे सुपर हर्ब ज्यूस वापरण्यापूर्वी तुमचा चेहरा सुजल्यासारखा, कारण आम्ही ज्यावेळेस भेटलो होतो त्यावेळेस त्यांचा चेहरा चेहऱ्यावर सूज होती, ती बऱ्याचशा प्रमाणात आता कमी झालेली आहे एकच महिन्यामध्ये. आणि तुमचं वजन सुद्धा वाढलेलं होतं, बरोबर? तर वजन किती कमी झालंय?
2 किलो झाले कमी.
एका महिन्यामध्ये सुपर हर्ब ज्यूसच्यामुळे 2 किलो वजन त्यांचं कमी झालेलं आहे. तर हा जो अप्रतिम रिझल्ट आहे, हा जो अप्रतिम परिणाम आहे सुपर हर्ब ज्यूसचा, तो आपण या ठिकाणी पाहतोय. आणि आता त्यांनी त्यासाठी सुरुवात केलेली आहे. आता पुन्हा त्यांनी एक 10 अभियानाची मागणी केली आणि त्या 10 अभियानाची पूर्तता वेदचिंतनने केलेली आहे. तर मी त्यांचा धन्यवाद मानतो, त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. आणि आमचे जे झोनल ऑफिसर आहेत मोरे साहेब आणि प्रतीक्षा मोरे मॅडम यांचं सुद्धा धन्यवाद. Thank you so much.